भारतामधलं एक प्रमुख टुरिस्ट स्पॉट असलेलं गोवा हे लवकरच मुंबई शहरासोबत एका सुपरफास्ट एक्सप्रेसवेने जोडलं जाणार आहे. मुंबई ते गोवा दरम्यानचं अंतर पाचशे नव्वद किलोमीटर इतकं असून सध्याच्या घडीला हे अंतर पूर्ण करण्यासाठी बारा तास लागतात. पण तुम्हाला माहीत आहे का की Mumbai Goa coastal greenfield expressway तयार झाल्यानंतर हा प्रवासाचा वेळ बारा तासावरून सहा तासांवर येणार आहे. होय, तुम्ही खरं ऐकताय. चला तर जाणून घेऊया याच Mumbai Goa coastal greenfield एक्सप्रेसवेबद्दल. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई पुणे एक्सप्रेसवेच्या धर्तीवर मुंबई गोवा महामार्गाचा प्रस्ताव काही वर्षापूर्वीच मांडला होता, ज्याचं काम जवळपास पूर्ण होत आलं असून लवकरच हा महामार्ग प्रवाशांसाठी खुला केला जाणार आहे. या महामार्गाचे वैशिष्ट्य म्हणजे आधी मुंबई ते गोवा हे अंतर कापण्यासाठी दहा ते बारा तासांचा वेळ लागत होता, तर या महामार्गामुळे तोच वेळ आता सहा तासांवर येणार आहे. मुंबई गोवा महामार्गावरील वाहनांची वाढती संख्या आणि रस्त्यांची दुर्दशा पाहता राज्य सरकार समुद्रकिनारी हा नवीन द्रुतगती मार्ग तयार करण्यासाठी काम करत आहे. कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यांच्या सागरी किनाऱ्यावरून हा महामार्ग जाणार आहे. सिंधुदुर्गकडे जाणारा कोस्टल रोड आधीच कोकणात अस्तित्वात असून तो कमी रुंदीचा आहे. एम एस आर डी सीच्या माध्यमातून त्या रस्त्याचे रुंदीकरण करण्याची योजना या प्रकल्पाअंतर्गत आखण्यात आली आहे. केंद्र सरकारच्या मुंबई आणि कन्याकुमारी दरम्यानच्या सोळाशे बावीस किलोमीटर लांबीच्या आर्थिक कॉरिडॉरचा एक भाग म्हणून मुंबई गोवा महामार्गाचे चौपदरीकरण करण्यात येत आहे. नवी मुंबईमधील पनवेल ते गोवा असा हा महामार्ग असणार आहे. कोकणामधली वाहतूक जास्त गतीने व्हावी या उद्देशाने हा महामार्ग बांधण्यात येतो आहे. मित्रांनो, कोकण म्हणजे महाराष्ट्राचं कॅलिफोर्निया असं म्हणतात. कोकणात प्रचंड मोठ्या प्रमाणात हिरवळ असून पाचशे किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचा समुद्रकिनारा कोकणाला लाभलेला आहे. पर्यटनाला चालना देण्यासाठी आणि कोकण किनारपट्टी भागातील मागास भागांचा विकास करण्यासाठी ग्रीनफील्ड महामार्ग उभारला जातो आहे. मुंबईवरून गोव्याला आणि कोकणात जाणाऱ्या पर्यटकांसाठी नवीन दरवाजे या महामार्गाच्या माध्यमातून खुले होणार आहेत. मुंबई गोवा कोस्टल ग्रीनफील्ड महामार्गाचं काम नव्वद टक्के पूर्ण झालं असून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नव्याण्णव टक्के, रत्नागिरीमध्ये ब्याण्णव टक्के तर रायगड जिल्ह्यामध्ये अठ्ठ्याण्णव टक्के काम पूर्ण झालं आहे. काही तांत्रिक कारणामुळे हा प्रकल्प लांबला होता, पण आता या प्रकल्पाचे काम वेगाने होत आहे, अशी माहिती केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी काही दिवसांपूर्वी दिली होती. नितीन गडकरी यांनी या प्रकल्पाची पाहणी काही दिवसांपूर्वी केली होती आणि त्यानंतर त्यांनी ही माहिती मीडियासमोर सांगितली. या महामार्गावरून प्रवास अधिक वेगाने आणि सुरक्षितपणे व्हावा या उद्देशाने या महामार्गावर मोठ्या प्रमाणात झाडे लावण्यात येत आहेत. याशिवाय कोकण किनारपट्टीवरून जाणारा हा महामार्ग सहासष्ट वेगवेगळ्या टुरिस्ट स्पॉटला सुद्धा जोडणार आहे. या महामार्गावरून कोकणच्या अद्भुत निसर्ग सौंदर्याचे दर्शन प्रवाशांना करता येणार आहे. या महामार्गावर अपघाताचे प्रमाण कमी करण्यासाठी बांबू क्रॅश बॅरियर्स उभारण्याचा प्रस्ताव सुद्धा केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्रालयाने मांडलेला आहे.
अशा प्रकारचे बांबू क्रॅश बॅरियर्स याआधी चंद्रपूर यवतमाळ महामार्गावर बांधण्यात आले होते. यामुळे अपघाताची संख्या आणि त्यातून होणारे नुकसान कमी करण्यास मोठ्या प्रमाणात मदत झाली आहे. मित्रांनो, हा महामार्ग पूर्ण झाल्यानंतर रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पर्यटन व्यवसायाला मोठी मदत होणार आहे. या माध्यमातून कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होणार आहे. तसंच कोकण किनारपट्टीतील मागास गावांचा सुद्धा विकास होणार आहे. याशिवाय अनेक इको फ्रेंडली व्यवसायांची उभारणी या महामार्गाच्या परिसरात होणार आहे, ज्यामुळे कोकणाची अर्थव्यवस्था आणखी मजबूत होणार आहे. इतकंच नाही तर मुंबई ते कन्याकुमारी कोस्टल रोड ज्या अंतर्गत हा महामार्ग येतो त्याचे काम पूर्ण झाल्यानंतर दक्षिणेकडील राज्यातून मोठ्या प्रमाणात पर्यटक आणि उद्योग कोकण भागात येण्याची शक्यता आहे. Mumbai Goa coastal greenfield highway हा खऱ्या अर्थाने कोकणची भाग्यरेषा बदलणारा प्रकल्प ठरणार आहे, यात कोणतीही शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला या हायवेवरून रोड ट्रिप करत कोकणातील आणि गोव्यातील कोणत्या टुरिस्ट स्पॉटला भेट द्यायला आवडेल हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच आणखी व्हिडिओसाठी चॅनलला subscribe करा.